मोरबे प्रकल्पग्रस्तांनी 4 जुलै 2024 रोजी नवी मुंबईकडे जाणारा पाणी बंद करण्याचा इशारा दिलेला आहे. त्याचप्रमाणे आमच्या लोकप्रतिनिधींनी आमचा हा प्रश्न विधानसभेत उपस्थित न केल्यास, न्याय न दिल्यास आम्ही येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत सर्व मोरबे प्रकल्पग्रस्तातील 8 आदिवासी, 8 गावे व 7 आदिवासी वाड्या बहिष्कार टाकतील. जे मोरबे प्रकल्पग्रस्त त्यांच्या मागण्यांसाठी शासनाकडे भांडत आहेत. प्रथम मागणी, मोरबे धरणा पुनर्वसन कायदा लागू व्हायलाच पाहिजे. प्रत्येक कुटुंबातील एका व्यक्तीस नोकरी मिळायलाच पाहिजे. जमिनीचा योग्य योग्य मोबदला मिळालाच पाहिजे.
मोरबे धरणाला 2013चा पुनर्वसन कायदा लागू झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे.
मोरबे धरणाला 2013चा पुनर्वसन कायदा लागू झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे.
शेतकरी एकजुटीचा मोरबे धरण प्रकल्प कृती समितीचा
विजय असो. विजय असो.
गेली 32 वर्षे मोरबे प्रकल्पग्रस्त त्यांच्या मागण्यांसाठी शासनाकडे भांडत आहेत. प्रथम मागणी, मोरबे धरणा पुनर्वसन कायदा लागू व्हायलाच पाहिजे. प्रत्येक कुटुंबातील एका व्यक्तीस नोकरी मिळायलाच पाहिजे. जमिनीचा योग्य योग्य मोबदला मिळालाच पाहिजे. विस्थापित केलेल्या गावांना कायद्याप्रमाणे सुविधा देऊन न्याय द्यायलाच पाहिजे. त्याचप्रमाणे नवी मुंबईने बारवई डॅममधील शेतकऱ्यांच्या मुलांना नोकरी देऊन त्यांच्या उपजीविकेचं साधन तयार केले, परंतु मोरबे प्रकल्पग्रस्तांनी 300 ते 350 अर्ज देऊन सुद्धा आजपर्यंत नवी मुंबई महानगरपालिकेने कानाडोला करून मोरबे धरणग्रस्तांना उपेक्षा केलेली आहे. या सर्वांच्या निषेधार्थ 27 जून 2024पासून मोरबे धरणाच्या बांधावर मोरबे प्रकल्पग्रस्त साखळी उपोषणास बसले आहेत. आज 5 दिवस झाले तरी जबाबदार अधिकारी तसेच नवी मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी इकडे फिरकले नसल्यामुळे या सर्व निषेधार्थ मोरबे प्रकल्पग्रस्तांनी 4 जुलै 2024 रोजी नवी मुंबईकडे जाणारा पाणी बंद करण्याचा इशारा दिलेला आहे. त्याचप्रमाणे आमच्या लोकप्रतिनिधींनी आमचा हा प्रश्न विधानसभेत उपस्थित न केल्यास, न्याय न दिल्यास आम्ही येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत सर्व मोरबे प्रकल्पग्रस्तातील 8 गावे व 7 आदिवासी वाड्या बहिष्कार टाकतील. ही अशी वेळ येऊन देऊ नये.